Hi, welcome to my channel. तर मी आहे रोहिणी. आज जगामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आणि गंभीर प्रश्न म्हणजे प्रेग्नन्सी. तर प्रेग्नन्सीमध्ये अनेक अडथळे येतात, तर ते अडथळे आपण व्यायामाच्याद्वारे दूर करण्याचा प्रयत्न करूया. डिरेक्टली आपण एक व्यायामाला सुरुवात करू. व्यवस्थित लक्षपूर्वक बघा आणि त्याप्रमाणे करा. Let's get started. सुरुवातीला दोन्ही पाय पसरून बसा, उजवा पाय फोल्ड करा, हात खाली ठेवा, व्यवस्थित लक्ष द्या. सुरुवातीला मुवमेंट करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. दुसऱ्या पायाने देखील सेम करा. सुरुवातीला फोल्ड 1, हे करत असताना नॉर्मल ब्रिदिंग ठेवा. 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. तर हे करत असताना जो पाय स्ट्रेट राहणार आहे त्या पायांची बोटे स्वतःकडे ठेवायचे आहे, टाचा बाहेर घ्यायचे आहेत, पाय याप्रमाणे पडू द्यायचे नाही. व्यवस्थित लक्षपूर्वक बघा. आता दोन्ही पाय at a time 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. त्याप्रमाणे करू शकता. आणि हे करत असताना व्यवस्थित लक्ष द्या, मॅटच्या खाली शक्यतो पाय राहतील, याप्रमाणे लक्षपूर्वक करा. ओके, तर हा पहिला एक्सरसाइज करूया. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण दुसरा एक्सरसाइज बघूया. तोपर्यंत व्यायाम करा आणि हेल्दी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.